नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण धरती कंपनीचं जियान कापूस वाणाविषयी माहिती घेणार आहोत. आणि माहिती देत असताना काही मी वैशिष्ट्ये देणार वैशिष्ट्ये सांगणार आहे. धरती कंपनीनं हा नवीन मोठ्या बोंडाचा कपास वाण आणलेला आहे, जे की इतर कंपन्याकडे हा वाण नाही आहे. आणि मला सांगताना आनंद होतो की शेतकऱ्याच्या या आता जे काही संगोपन झालेलं आहे, जवळपास एकशे साठ बोंड एका झाडाला सध्या आलेले आहेत. तर आनंद तर होतच आहे, पण त्याचबरोबर हा एकशे एक एकशे साठ बोंड उभा राहून एकदम कडक उभा राहून आहे, म्हणजे जे जे खोड आहे तो अत्यंत मजबूत आहे. आणि मला एक परत एकदा दुसरी गोष्ट सांगायची की याला अटॅक का कमी आहे? तर अटॅक कमी होण्याचं कारण म्हणजे काय, याला लव जास्त आहे. तुम्ही बघू शकता बघा, याला लव जो आहे ते मोठ्या प्रमाणात केसाळ भाग आहे. आणि जे काही पांढरे मच्छर असतील, आपल्या भाषेमध्ये पांढऱ्या माशाला पांढरे मच्छर म्हणतो, त्याचबरोबर तुडतुडे फुलकिडे काय असतील त्याचा जो प्रादुर्भाव असतो तो कमी होऊन जात असतो. आणि मला अजून एक मुद्दा म्हणायचा आहे की याची जी ब्रँचिंग आहे ती फार असे मोठे ब्रँचिंग आहे. आणि असे आपले ब्रँचिंग म्हणले आपण असे फांद्या म्हटले तर तेरा चौदा फांद्या या ठिकाणी शेंड्यापर्यंत व्यवस्थितपणे आलेले आहेत, मोठमोठ्या फांद्या आलेल्या आहेत. आणि एका लाईनीचा विचार जर केला आपण अशा पद्धतीने एक साखळी पद्धतीनं तर फार काही बोंड या ठिकाणी तुम्हाला बघू शकता, एक दोन तीन चार पाच सहा सात सात बोंड या ठिकाणी, काही ठिकाणी नऊ पण आहेत काही झाडाला. आणि या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी पाच आहे, सहा आहे, सात आहे, नऊ आहे, दहा आहेत काही ठिकाणी. अजून एक प्रश्न मला विचारायचा आहे, काही व्हरायट्यामध्ये काही कापूस पिकामध्ये पाच पाकळीचा जो बोंड असतो तो खालच्या स्तराला असतो, तर आपल्या जियान कापसामध्ये तर खालच्या बुडापासून तर शेंड्यापर्यंत हा पाच पाकळीचा वाण आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी हा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे.
जवळ घ्या, जवळ घ्या.
जवळ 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 हे बघा, पाच पाकळीचे शेंडा बघा तुम्ही, इथपर्यंत पाच पाकळीचा आहे. अजून एक मला मुद्दा म्हणायचा आहे की एकशे साठ बोंड घेऊन हा जियान कापूस वाण उभा आहे, म्हणजे एक मोठा युद्ध युद्ध करण्यासाठी उभा आहे शेतकऱ्यासाठी, येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये युद्ध करण्यासाठी उभा आहे. आणि या युद्धामध्ये खरंच त्यांनी कमाल केलेली आहे. आणि मला अजून एक प्रश्न तुम्हाला सर्वांना सांगायचा आहे की बाबा खरंच शेतकऱ्याचा मित्र आहे आणि राहणार आहे भविष्यामध्ये. जर शेतकऱ्यांना एकशे वीस दिवसामध्ये तुम्हाला काही दुबारी पेरणी करायची असेल, काही गहू, चना, हे काही पिकं तुम्हाला दुबारा करायचे असतील तर एकशे वीस दिवसामध्ये येणारा वाण आज मार्केटमध्ये कोणी जर आणला असेल तर ते धरती कंपनीनं जियान कापूस आणलेला आहे. आणि मला सर्वांना एक विनंती आहे, जर दिवाळी मोठी साजरी करायची असेल दरवर्षीप्रमाणे तर तुम्ही येणाऱ्या दोन हजार चोवीस म्हणजे खरीप हंगामामध्ये आपण धरती कंपनीचे जियान कापूस वाण लावा. आणि लावण्याची पद्धत थोडक्यात सांगून देतो. आता असं असं आपण बघितलं तर हा सहा बाय दीड आहे. ज्या ठिकाणी काळी माती आहे, ज्या ठिकाणी काळी माती आहे त्या ठिकाणी सहा बाय दीड वापरा. आणि ज्या ठिकाणी मध्यम हलकी जमीन आहे पण पाण्याचा पुरेसा साठा पाहिजे तर चार बाय दीड लावू शकता जिथं हलकी जमीन आहे. आणि एकदम हलकीतल्या हलकी जमिनीमध्ये सुद्धा तुम्ही लावू शकता, पण पाणी असणं गरजेचं आहे. आता हा जो काही आपण बाग या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांनी, आपल्या शेतकऱ्याचा परिचय काय म्हटले, शेत मदन कुंडलिकराव पोहेकर आपला हा शेतकरी आहे, राहणार वाटूर, तालुका मंठा, जिल्हा सॉरी तालुका परतूर, जिल्हा हा आणि राहणार हा टाकरगव्हाण गाव आहे.
मदन कुंडलिकराव पोहेकर. कुंडलिकराव पोहेकर. नाही तालुका राहणार टाकरवण. टाक टाकरवण.
टाकरगव्हाण कुठला आहे? रामनगर पासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये येतो, तालुका जालना येतो. तर आजूबाजूचे गाव आहे नेर, मोतीगव्हाण गाव आहे या गावाच्या शेजारी. तर ज्यांना कोणाला हा प्लॉट बघायचा असेल आजच्या परिस्थितीला तर तुम्ही पाहू शकता. माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस सातशे छप्पन सातशे एक्क्याण्णव. आणि आमचं काम आहे तुमच्यापर्यंत एक चांगला वाण पोचविणं आणि शेतकऱ्याची जे काही येणाऱ्या भविष्यामध्ये जे नुकसान होत असतो त्या नुकसानीपासून वाचवण्याचं आमचं काम आहे. आणि मी सर्वांना परत एकदा विनंती करतो की आपण येणाऱ्या खरीप हंगामामध्ये एकशे वीस दिवसामध्ये येणारा वाण आणि एकशे साठ बोंड येणारा वाण आणि सगळ्यात टपोरी बोंड लवकर येणारा केसाळा भाग, फवारणीचा खर्च वाचवणारा हा कपास वाण लागवड करा. आणि मी या ठिकाणी सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.